सद्गुरू जगन्नाथ बाबा की जय. श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये या ठिकाणी आले. आल्यानंतर थोड्या वेळामध्ये काही मुलांना त्या उमरीकडे बोट दाखवलं आणि म्हटलं, मुलांनो ते फळ आणा, ते फळ आणा. तर काही मुलांनी ते फळ श्री सद्गुरू जगन्नाथ बाबांना दिले. दिल्यानंतर श्री सद्गुरू जगन्नाथ बाबांना बाबांनी मुलांना, भक्तांना आणि स्त्रियांना सुद्धा ते फळ वाटप केले. वाटप केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाच पावलीचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी गाणे म्हणणे, भजन पूजन सर्व चालू होते आणि पंक्तीसुद्धा बसलेल्या होत्या. तर थोड्या वेळामध्ये काही लोकांनी आपल्याला जायचे आहे, आपल्याला जंगलात राहायचं नाही, आपल्याला स गावात जा जायचं आहे, बैल आणायचे असे करून त्यांना दमनी झुपली. झुपल्यानंतर श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा इकडे तिकडे बघत होते. आम्ही फक्त काही ना म्हटलं, बाबा हे पंक्ती इथं बसून आहे, तर तुम्ही जाल तर पंक्ती कशा का भक्तांना का वाटेल बा, आम्हाला दुःख वाटेल असं मनामध्ये म्हटलं. तर थोड्या वेळामध्ये श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा दमनीतून खाली बसले, याच ठिकाणी बसले आणि श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा तिसऱ्या दिवस उजडला. भजन पूजन प्रत्येक गाव गावचे आले आणि नंतर श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा एक गोष्ट सांगितली का त्या शिंदीजवळ त्या शिंदीजवळ अडीच फूट अडीच हात जमीन खोदा, भरपूर पाणी आहे असे सुद्धा त्यांनी सांगितले. आता जायचं म्हटलं तर बाबाजी रडायचे, पण फक्त जंगलामध्ये असल्यामुळे जास्तीत जास्त आग्रह करायचा, बाबा असं झालं तसं झालं जायचं म्हणून. परंतु बाबा जायचं म्हटलं तर रडायचे. रडता रडता बाबा म्हणून आम्हाला याच ठिकाणी राहायचं आहे, आम्हाला इथून जायचं नाही, आम्ही उमरीच्या झाडात राहतो, आम्ही उमरीच्या झाडाजवळ राहतो असे म्हणायचे. आणि रडत रडत ते अशी फेरी मारली. जेवढी फेरी मारल्यानंतर थोड्या वेळामध्ये जेवढे फळ होते तेवढे फळ खाली पडले. आणखी पडल्यानंतर मग सर्वजण आपल्या रोडनं दमणी लागली. लागल्यानंतर या ठिकाणी श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा आल्यानंतर ह्या देव सुद्धा लाडकीहून आणलेले आहेत, ते अजूनही आहेत बघा. बाबा की जय.